या आहेत जगातील सर्वात श्रीमंत 2025 ते 2050 पर्यंतच्या राशी. सातव्या आकाशावर आहेत यांचे भाग्य. 2025 ते 2050 पर्यंत या सहा राशींचे भाग्य सातव्या आसमानावर असणार आहे. भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने 12 राशींमधून सहा राशी अतिशय भाग्यवान ठरणार आहेत. भगवान बजरंगबली या सहा राशींवर खूपच प्रसन्न असणार आहेत, ज्यामुळे 2025 ते 2050 पर्यंतचा काळ हा शुभ राशींकरिता अतिशय शुभ काळ ठरणार आहे. या काळात या सहा राशींना भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने विविध प्रकारच्या मोठ्या शुभवार्ता, मोठमोठे फायदे, आर्थिक धनलाभ, धनसंपत्ती आणि मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे या राशींचे जीवन बदलून जाणार आहे. या सहा भाग्यशाली राशी कोणत्या आहेत ते आता आपण पाहूयात. ज्यांना 2025 ते 2050 या काळात अनेक प्रकारच्या मोठ्या शुभवार्ता, आर्थिक लाभ आणि यश मिळणार आहे, या राशी श्रीमंत होणार आहेत. या व्हिडिओमध्ये आम्ही याच भाग्यशाली राशींविषयी सविस्तर माहिती देणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने या सहा राशींसाठी 2025 ते 2050 पर्यंतचा काळ खूप शुभ ठरणार आहे. या काळात या राशी श्रीमंत होणार आहेत. खरे तर या सहा राशींचे भाग्य सातव्या आसमानावर असणार आहे. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रहांचा प्रभाव. व्यक्तींच्या जीवनात ग्रहांचे खूप महत्त्व असते. जेव्हा व्यक्तींच्या जीवनात चांगले किंवा वाईट घडत असते तेव्हा त्यामागे ग्रहांची भूमिका मोठ्यात मोठी असते. जर ग्रहांची स्थिती अनुकूल असेल तर जीवनात सर्व काही चांगले होते, पण जर ग्रहांची स्थिती प्रतिकूल असेल तर जीवनात दुःखाचे डोंगर कोसळू शकतात. शास्त्रानुसार भगवान बजरंगबली यांना या संपूर्ण सृष्टीचा निर्माता मानले जाते. भगवान बजरंगबली हे कलियुगातील सर्वाधिक सक्रिय देवांपैकी एक देव आहेत. असे म्हणतात की भगवान बजरंगबली आपल्या भक्तांचे सर्व संकटे दूर करतात आणि त्यांच्या दुःखदातांचा नाश करतात. बजरंगबलीचा आशीर्वाद. भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने ज्याला लाभ मिळतो त्याचे सर्व काम सिद्ध होते. शास्त्रानुसार भगवान बजरंगबली यांना संकटमोचन म्हटले जाते. या जगातील प्रत्येकजण भगवान बजरंगबलीचे आशीर्वाद मिळावेत अशी इच्छा बाळगतात. त्यांचे दुःख, कष्ट आणि त्रास दूर व्हावेत असे प्रत्येकाचे स्वप्न असते.
आता आपण पाहूयात ग्रहांचे महत्त्व. आपल्या जीवनातील सुखदुःखात यश अपयश यासाठी ग्रहांची स्थिती जबाबदार असते. ग्रहांच्या हालचालीमुळे 12 राशींवर अनुकूल आणि प्रतिकूल प्रभाव पडत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या बदलामुळे जीवनात विविध प्रकारचे बदल होतात. आता भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने एक अद्भुत योग निर्माण झाला आहे, त्यामुळे तुमच्या राशीसाठी ही माहिती महत्त्वाची आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या राशीला लाभ होत आहे का ते जाणून घ्या. ज्यात महाशक्तिशाली भगवान बजरंगबली यांनी 12 राशींमधून 6 राशींवर विशेष कृपा केली आहे. या 6 राशींच्या जीवनात आता मोठे बदल होणार आहेत. भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने हे बदल घडणार आहेत, ज्यामुळे त्यांना श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. या राशी आता संपत्तीने भरभरून नटणार आहेत. त्यांना त्यांच्या जीवनातील सर्व आनंद मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊया की त्या भाग्यशाली राशी, शुभ राशी कोणकोणत्या आहेत. भगवान बजरंगबली यांच्या आशीर्वादाने या राशींना संपत्ती आणि यश मिळणार आहे. या 6 राशींना मोठ्यात मोठी शुभ वार्ता मिळणार आहेत. अशा राशींच्या आता लॉटरी लागलेल्याप्रमाणेच यशस्वी या राशी होणार आहेत. त्यापैकीच पहिली भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशींच्या लोकांवर भगवान बजरंगबलीची विशेष कृपा आहे. तुम्हाला केवळ संपत्तीच नव्हे तर व्यापारात मोठी प्रगती होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नतीसह वेतन वाढ होण्याची शक्यता आहे. तसेच जे लोक परदेशात नोकरी करण्याचे स्वप्न पाहत होते त्यांचे स्वप्नही लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत. भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने व्यापार करणाऱ्यांना मोठ्यात मोठा नफा होईल. संपत्ती मिळवण्याच्या अनेक संधी तुम्हाला मिळतील. जे लोक संतान प्राप्तीसाठी इच्छा बाळगतात त्यांना संतान प्राप्ती होईल आणि त्यांच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. प्रेमसंबंध आणि दृढ होतील. तसेच नवीन घर किंवा वाहन खरेदी करण्याची योजना करणाऱ्यांना त्यात यश मिळेल. भगवान बजरंगबलीच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मेष राशीच्या लोकांना संपत्ती आणि लाभ, मोठ्यात मोठी यशाची प्राप्तीसुद्धा होईल, ज्यामुळे त्यांचे जीवन संपूर्णतः बदलून जाईल. दुसरी रास आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशींच्या लोकांवरही भगवान बजरंगबलीची कृपा आहे. तुम्हाला भरपूर फायदा होईल. तुमच्या आयुष्यात आर्थिक भरभराट होईल आणि तुमचा व्यापार वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल असेल.
त्यांना उत्कृष्ट निकाल मिळतील. तुमच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. कुटुंबात सुखद वातावरण असेल. नोकरी आणि व्यवसायासाठी तुम्हाला उत्कृष्ट संधीसुद्धा मिळतील. विश्वासार्ह व्यक्तीकडून सल्ला घेणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कन्या राशीच्या लोकांना धनवृद्धी होण्याची संधी मिळतील. तुम्ही जर या काळाचा योग्य फायदा घेतला तर तुम्हाला यशस्वी होण्यासाठी कोणतीही अडचण येणार नाही. तिसरी रास आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशींच्या लोकांसाठी 2025 ते 2050 हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. तुम्हाला संपत्ती, नोकरी आणि प्रेमसंबंधामध्ये यश मिळेल. मान सन्मान वाढेल आणि समाजात तुमचे नाव होईल. तुम्हाला नवीन संधी मिळतील आणि व्यवसायात वाढ होईल. प्रॉपर्टी संबंधित व्यवहार करण्यासाठी हा काळ खूपच चांगला ठरेल. नवीन घर किंवा वाहन खरेदीसाठी ही वेळ उत्तम असेल. चौथी रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशींच्या लोकांना शुभ संदेश मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या कष्टाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्हाला आर्थिक लाभ मिळतील आणि तुम्हाला जीवनात मोठे यश मिळेल. भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने या राशींच्या लोकांच्या जीवनात भरभराटीचे दिवस येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी मोठी संधी मिळणार आहे. भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने या राशींना आर्थिक लाभ, यश आणि आनंदसुद्धा मिळेल, ज्यामुळे त्यांचे जीवन संपन्न होईल. तुमची आर्थिक स्थिती अधिक चांगली होईल. रुकलेले काम यशस्वीपणे पूर्ण होतील. मित्रांचे संबंध अधिक दृढ होतील. व्यापारासाठी हा काळ खूपच चांगला आहे. तुम्ही व्यापारात दिवसागणिक प्रगती कराल. तुमच्या घरांमध्ये आनंदाचे वातावरण कायम राहील. जीवनसाथीचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. तुमच्या गोड वाणीतून तुमची सर्व कामे पूर्ण होतील. भगवान बजरंगबलीच्या कृपेने धनसंबंधी सर्व अडचणी दूर होतील. आर्थिक लाभ होण्याची योग आहेत. रखडलेले कामे यशस्वीपणे पूर्ण होतील. कुंभ राशीच्या लोकांना जाणवेल की भगवान बजरंगबलीच्या कृपेने ही वेळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. चारही बाजूंनी तुम्हाला लाभ होईल. त्यानंतर पाचवी रास आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशींच्या लोकांसाठी भगवान बजरंगबलीच्या कृपेने हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. तुम्हाला केवळ मानसन्मानच नाही तर समाजाकडून मोठे कौतुकही मिळेल. तुमच्या आयुष्यात मोठे बदल घडवणाऱ्या नवीन संधी मिळतील. तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. व्यापारी लोकांना चांगला फायदा होईल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती व वेतनवाढीचे योग आहेत.
भगवान बजरंगबलीच्या कृपेने तुम्हाला अनेक आर्थिक संधी मिळतील, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल. कुटुंबात सुखशांती नांदेल. ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे त्यांना यश मिळेल. सहावी रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशींच्या लोकांना 2025 ते 2050 या कालावधीत भरपूर धनलाभ होईल. तुम्हाला चारही बाजूंनी चांगल्या बातम्या मिळतील. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या सर्व अडथळ्यांवर मात करून तुम्ही यश मिळवाल. कुटुंब व मित्रांचा पाठिंबा तुम्हाला कायम राहील. भगवान बजरंगबलीच्या कृपेने आर्थिक अडचणी दूर होतील. संपत्ती व संतान प्राप्तीचा लाभ होईल. मनासारखी नोकरीही मिळेल. आता सहावी रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशींच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत चांगला आहे. तुम्हाला समाजाकडून मानसन्मान मिळेल. नवीन संधी मिळतील, ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील. कुटुंबात सुखसमृद्धी नांदेल. व्यापार व नोकरीत प्रगती होईल. पदोन्नती व वेतनवाढीचे योग आहेत. भगवान बजरंगबलीच्या कृपेने तुमच्या जीवनात आर्थिक व सामाजिक प्रगती होईल. हे सर्व राशींचे लोक हा काळ उत्तमरित्या उपयोगात आणून मोठे यश मिळवू शकतात, ज्यामुळे तुमचे जीवन बदलून जाईल आणि तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. तुमच्या घरात सुख समृद्धीचे वातावरण राहील. जे लोक संतान प्राप्तीची इच्छा बाळगतात त्यांना यश मिळेल, ज्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. सिंह राशींच्या लोकांना भगवान बजरंगबलीच्या कृपेने भरपूर आनंद मिळेल. तुमचे जीवन बदलून जाईल आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होतील. तुमच्यासाठी ही वेळ खूप चांगली आहे. शनिदेवाच्या आशीर्वादामुळे तुम्हाला यशप्राप्ती होईल. त्यानंतर सातवी रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशींच्या लोकांसाठी भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादाने खूप शुभयोग तयार होत आहेत. तुमच्या आयुष्यात मोठे बदल दिसून येतील. भगवान बजरंगबलीच्या कृपेने तुमचे सर्व दुःख आणि समस्या दूर होतील. आर्थिकदृष्ट्या तुम्ही समाधानी राहाल. तुमच्या कुटुंबासाठी मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये तुमचा सन्मान वाढेल. अडथळे दूर होऊन सर्व कामे वेळेवर पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि हा आत्मविश्वास तुम्हाला यशस्वी बनवेल. भगवान बजरंगबलीच्या आशीर्वादामुळे विदेशात नोकरी किंवा शिक्षणाची स्वप्न पूर्ण होतील. मकर राशीच्या लोकांसाठी हा काळ खूपच आनंददायक ठरेल.
8. कर्क राशी. कर्क राशींच्या लोकांसाठी 2025 ते 2050 या कालावधीत धनप्राप्तीचे शुभयोग आहेत. भगवान बजरंगबलीच्या कृपेने तुमचे आयुष्य सुख समृद्धीने भरून जाईल. तुम्हाला नोकरीची संधी मिळतील. नवीन उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. व्यवसायात अचानक फायदा होईल, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. अधुरे कामे पूर्ण होतील. घरात सुखसमृद्धीचे वातावरण राहील. विदेशात शिक्षण किंवा नोकरीचे स्वप्न पूर्ण होतील. 2025 ते 2050 हा काळ कर्क राशीच्या लोकांसाठी धनलाभ होणार आहे. सुख, समृद्धी आणि प्रगतीचे परिपूर्ण हा काळ असेल. चारही बाजूंनी धनलाभ, लाभच लाभ होईल. हा काळ संधींचा आणि आनंदाचा आहे. तर मित्रमैत्रिणींनो, या होत्या सहा राशी. या सहा भाग्यशाली राशी आहेत. त्यांची 2025पासून स्वप्न पूर्ण होणार आहेत आणि त्यांचे जीवन बदलून जाणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.